जलसमाधी आंदोलन, शेतकऱ्याने रस्त्याच्या मागणीसाठी घेतली जलसमाधी. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात जिगाव प्रकल्पावर आज आडोड खुर्द येथील गावकऱ्यांनी शुक्रवारी जलसमाधी आंदोलन केले आहे. या आंदोलन दरम्यान विनोद पवार नामक शेतकऱ्याने जलसमाधी घेतली आहे. जलसमाधी आंदोलन दरम्यान नदीत उडी घेतल्यानंतर कोणीही विनोद पवार यांना वाचवण्याचा प्रयत्न केला नसल्याचा आरोप मृतकाच्या नातेवाईकांकडून करण्यात आला आहे. एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून विनोद पवार यांचा शोध घेत आहे. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीला जबाबदार उपस्थित अभियंत्याला स्थानिकांकडून चांगलाच चोप देण्यात आला आहे. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी मृतकाचे नातेवाईक करत आहेत.
मला उडवडीचे दिले, सर्वांनी मला उडवडीचे उत्तर दिले. मला अजून माझ्या नवऱ्याला कोणी वाचवायला गेलेलं नाही.
आता जवळपास सर, आम्ही तुम्हाला एक सांगते, 3 घंटे झाले, 3 घंटे झाले, 20 मिनिटात आलो सर.
मला जवळपास इतके 500-600 लोक इथं बसलेले आहेत.
तरी सुद्धा यांची जी टीम आहे, रेस्क्यू टीम, ती अजून पण इथं पोहोचली नाही. फक्त जळगाववरून येण्यासाठी किती किती वेळ लागतो? किती वेळ लागतो सर?
2.5-3 तास झाले आम्ही इथं.
फक्त 15 ते 20 मिनिट लागतात आणि आता पण पोहोचत नाहीये.
बरोबर.
मग आता काय जीव गेल्यानंतर शोधणार आहे ते? असा प्रयत्न करत आहे समजा एखादा व्यक्ती, तर यांचं काम नाही आहे का वाचवण्याचं तरी?
निवेदन जे दिलेलं आहे, एका महिन्याआधी निवेदन दिलं आहे इथं. याला सर्व बरोबरी शासन जबाबदार आहे.
पोलीस प्रशासन त्यांनी तरी करायला पाहिजे ना की तुम्ही हजर आहात, प्रोटेक्ट करा त्यांना, अडवा त्यांना, त्यांचा प्रश्न समजून घ्या, काय म्हणणं आहे त्यांचं काय नाही, तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन घ्या, यांचं काम आहे. पण यांनी असं कुठलीही ऍक्शन घेतली नाही आणि कुठलीही कार्यवाही केली नाही. आणि जे झालं ते घडू दिलं.
आणि अडीच ते 3 तास झाले पण आम्हाला.
म्हणजे उडी मारते का मारा, आम्हाला काही
दिले होतं, निवेदन दिलेलं होतं चोपडे दादांनी. त्यांनी निवेदन दिल्यानंतर यांनी जलसेवेचं यांनी काही त्याच्यावर अपसेस घेत केलेलं नाही, म्हणजे काहीच काही काम केलेलं नाही, काहीच केलं नाही.
आमच्या निवेदनाला हलक्यात घेतलेलं आहे साहेब. आम्ही नाही अर्धा तास सर अधिकाऱ्याची वाट पाहिली.
बेटा, तू मुलगी आहेस काय? तू मुलगी आहेस? हा, काय?
ते आता आलेले आहे, ते बाहेर गावाला शिकायला जात होते,
हा.
बाहेर गावला असतं सर शिकण्यासाठी.
ते आज आलेली आहे. जेवढं प्रशासन आहे, ढोंगीचं प्रशासन आहे, हे फक्त पदाधिकारी मोठे मोठे साहेब आले, हे काही कामाचे नाही आहेत. यांनी सर्व सरळ सरळ उडवाउडवीचे उत्तर दिलेले आहेत मला. यांनी माझा नवरा अर्ध्या तासामध्ये दाखवायचा आहे, 2 तास झालेले आहेत. मी 2 तासापासून आरडाओरडा करत आहे, मला न्याय कोणी देणार देऊन नाही राहिलं.
अरे, आज भारत स्वतंत्र झाला तर आपण.
हे उडवाउडीचे आणि त्यांचा एक.
दुसरीकडे मागील 15 दिवसापूर्वी आंदोलनाचा इशारा दिलेला असताना पोलीस प्रशासन अथवा जिगाव प्रकल्प प्रशासनाने खबरदारीच्या उपाययोजना केलेल्या नव्हत्या. आंदोलकांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेणे आवश्यक असताना त्यांना थेट नदीपर्यंत जाण्याची मुभा दिली. एवढेच नव्हे तर नदीत उभे राहून विनोद पवार हा भाषण करीत असताना आपण जीव देत आहोत असे जाहीर केले. मात्र तेव्हाही पोलीस प्रशासनाने प्रतिबंधात्मक उपाययोजना केली नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर विविध प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आंदोलनादरम्यान विनोद पवार या आंदोलकाने पूर्णा नदीत उडी घेऊन जलसमाधी घेतली. हा आंदोलक पूर्णा नदीतील प्रवाहात वाहून गेला होता. स्थानिक आपत्ती मदत पथकाने या युवकाचा शोध घेतला, मात्र अंधार पडल्याने ही मोहीम थांबवण्यात आली होती. शनिवारी सकाळी विनोद पवार या आंदोलकाचा शोध घेण्यासाठी पुन्हा एकदा आपत्ती मदत पथकाने सुरुवात केली आहे. घटनास्थळापासून 14 किलोमीटर अंतरावर धुपेश्वर नजीक रात्री 7 वाजताच्या सुमारास विनोद पवार यांचा मृतदेह मिळून आला आहे.